नमस्कार, तुमचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण आलूपुरीची रेसिपी बनवणार आहे आणि ही आलूपुरीची रेसिपी जी बनवणार आहे आपण ती मसालेदार आणि अशी टम्म फुगलेली पुरीची रेसिपी आपण बनवणार आहे आणि खूप चविष्ट आणि चवदार अशी ही लागणारी रेसिपी आज आपण बनवणार आहे आणि मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा झटपट अशी तयार होणारी ही आलूपुरीची रेसिपी आज आपण बनवणार आहे. आता यासाठी आपण एक कपभर रवा घेतलेला आहे. रवा कोणताही घेतला तरी चालेल, जाड किंवा बारीक दोन्हीतून कोणताही घेतला तरी चालेल. आणि यामध्ये आपण गरम पाणी ॲड करणार आहे, थंड पाणी टाकायचं नाही आहे, गरम पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहे. आणि हे जे रवा रव्यामध्ये आपण पाणी मिक्स केलेलं आहे ते आपण दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून जो रवा आहे तो आपला भिजला जाईल. यासाठी आपण हे रवा जो आहे तो आपण झाकून ठेवणार आहे दहा ते पंधरा मिनिटासाठी. पाणी मिक्स केलेले आहे त्यामध्ये आणि ते भिजण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. असा आपण रवा जो आहे तो असा रेस्ट करण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवला होता आणि दहा ते पंधरा मिनिटानंतर चेक केल्यानंतर आपला रवा जो आहे तो छान असा भिजला गेलेला आहे. आणि यानंतर आपण यामध्ये बटाटे टाकणार आहे. बटाटा जे आहे ते एक बटाटा टाकलेले आहे मी यामध्ये आणि बटाटा उकडवलेला बटाटा स्मॅश करून आपण तो यामध्ये टाकलेला आहे. आपण उकडलेला बटाटा चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे आणि तो आपण या रव्यामध्ये टाकलेला आहे आणि आता आपण हे मिक्स करून घेतलेले आहे. यानंतर आपण यामध्ये काही मसाले घालणार आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची यामध्ये घालणार आहे. दोन ते तीन चमचे बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे आणि ओवा घालायचा आहे. अर्धा चमचा ओवा घातलेला आहे, तो स्मॅश करून आपण तो यामध्ये घातलेला आहे. हातावर थोडासा स्मॅश करून आपण ओवा टाकणार आहे. आणि यामध्ये जिरे आपण संपूर्ण जिरे टाकलेले आहे. यामध्ये फक्त मी जिरेच घालणार आहे आणि जिरा पावडर घालणार नाही आहे. चिली फ्लेक्स घातलेले आहे, हा एक चमचाभर चिली फ्लेक्स आपण यामध्ये घातलेले आहे. आणि आता लसूणसुद्धा मी यामध्ये घातलेला आहे. लसूण आणि आल्याची थोडीशी पेस्ट केलेली होती ती टाकलेली आहे. आणि आता हातावर आपण असा स्मॅश करून आपण कसुरी मेथीसुद्धा वापरलेली आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये घातलेली आहे. थोडासा आपण आता यामध्ये हिंगाचा सुद्धा वापर करणार आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहे, जेणेकरून कलरसुद्धा आपल्या पुऱ्यांना पिवळसर येईल यासाठी थोडीशी हळद घातली आहे. बाकीचे मसालेसुद्धा तुम्हाला जर वापरायचे असेल तर तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता मी यामध्ये मीठ घातलेले आहे, चवीनुसार मीठ घातलेले आहे. मी फक्त हिरवी मिरची आणि चिली फ्लेक्सच वापरलेले आहे, जेणेकरून जास्त तिखट होणार नाही म्हणून थोडासाच मसाल्यांचा वापर केलेला आहे. आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला चांगली बाइंडिंग येण्यासाठी आपण यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहे. जेवढं गव्हाचं पीठ लागेल त्या प नुसार आपण यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहे.
आणि मला यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे. आणि आता या जसं आपल्याला हवं असेल त्याच पद्धतीने मी यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहे. आणि आपल्याला हे पीठ जे तयार करायचं आहे ते असं तयार करायचं आहे की आपल्याला पुरी लाटता येईल अशा प्रकारे आपण हे पीठ तयार करणार आहे. थोडं थोडं करून मी यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. असं आपण हे छान असं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान मळून पण घ्यायचं आहे पीठ. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण हे पिठाचा एक उंडा असा जो आहे तो तयार करणार आहे. आणि आपण तो हातावर घेऊन बघणार आहे की नंतर लक्षात येतं की अजून आपल्याला पीठ हवं आहे की नाही. अशा पद्धतीने मी थोडं थोडं करून यामध्ये पीठ घातलेलं आहे. जवळपास अर्धी वाटीचं पीठ मला यामध्ये लागलेलं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हातावर हा उंडा जो आहे तो तयार झालेला आहे. आणि आता यावर आपण थोडंसं तेल जे आहे ते आपल्या पिठाला पूर्ण लावून घेणार आहे. आणि छान असं आपलं हे पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. आणि आता आपण लगेचच पुऱ्या लाटून घेणार आहे, कारण आपला रवासुद्धा यामध्ये भिजलेला आहे, त्यामुळे आपण लगेचच लाटून घेणार आहे. छोटे छोटे उंडे घेऊन आपण हे जे पिठाचं छोटासा उंडा घेऊन आपण तेलाचा हात लावून या उंड्याला तेलाचा हात लावायचा आहे आणि असं पीठ मळून घ्यायचं आहे, पुरी लाटून घ्यायची आहेत. तुम्ही यामध्ये पिठाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी तेलानेच लाटून घेते आहे. थोडंसं तेल लावून हे अशी उलटी पालटी करून आपण अशी लाटून घेतली आहे. छोटे छोटे करून आपण अशी ही लाटून घेतली आहे, बघू शकता. आणि तुम्हाला जर याला गोल शेप द्यायचा असेल तर तुम्ही एखाद्या भांड्याने सुद्धा याला कापू शकता. अशा प्रकारे ह्या अशी एक दोन पुऱ्या मी तुम्हाला लाटून दाखवणार आहे. तुम्ही यामध्ये सुकं पीठसुद्धा लावू शकता, गव्हाचं सुकं पीठ लावू शकता, पण मी यावर फक्त तेलाचा वापर करूनच ही लाटून घेतली आहे, कारण ते जे पीठ जे बनवलेलं आपण आहे ते असं चिकटत नाही आहे, त्यामुळे मी नुसतेच तेलानेच अशी पुरी लाटून घेतली आहे. अशा सर्व पिठाच्या ज्या पुऱ्या आहेत ते मी करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपल्या या पुऱ्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहे. आणि आता एकीकडे तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. एक एक करून मी अशी पुरी जी आहे ती अशी सोडून घेणार आहे. छान असं आपण ही कलर येईपर्यंत पुरी जी आहे ती अशी तेलामध्ये तळून घ्यायची आहे. आणि आपली पुरीसुद्धा अशी टम्मा अशी फुगलेली आहे.
खायलासुद्धा ही खूप चविष्ट लागते आणि याच्यासोबत आपल्याला भाजीची सुद्धा गरज पडत नाही. अशी ही पुरी मसालेदार पुरी ही खूपच छान अशी लागते. अशी ही तुम्हाला मी पुरी एक तळून दाखवली आहे आणि आणि दुसरीसुद्धा मी तुम्हाला यामध्ये पुरी तळून दाखवते. तेलाचे फ्लेम तेल जे आहे ते आपण गरम करून घेतलेले आहे आणि नंतर आपण थोडीशी मीडियमवरच तळली जाते. बघू शकता तुम्ही किती आपली टम्म अशी ही पुरी फुगलेली आहे. अशी ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा आपण ही झटपट बनवून मुलांना देऊ शकतो. अशा प्रकारे सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या अशा मी तळून घेतलेल्या आहेत. सर्व ज्या पुऱ्या आहेत त्या आपल्या अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि तुम्हाला एक पुरीसुद्धा मी फोडून दाखवणार आहे की आपली ही जी पुरी आहे ती जी कशी फुगलेली आहे आणि कशी तयार झाली आहे, मधला भागसुद्धा त्याचा कसा झाला आहे. छान अशी आपली ही पुरी तयार झाली आहे. अशी ही आपली आलू पुरीची रेसिपी जी आहे ती तयार झाली आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला येतील. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.